श्रीकृष्णाने एकलव्याचा वध का केला? एकलव्य जो धनुर्विद्येत निपुण होता. गुरु द्रोणाचार्यांनी एकलव्याला धनुर्विद्येचे ज्ञान देण्यास नकार दिल्यावर त्यांनी गुरु द्रोणांच्या प्रतिमेसमोर धनुर्विद्येचा सराव केला आणि पुढे ते एक महान धनुर्धर म्हणून ओळखू लाग जाऊ लागले. श्रीकृष्णाने एकलव्याला का मारले हे तुम्हाला माहीत आहे का? नसेल तर पुढे कळेल. महाभारत काळात प्रयागच्या किनाऱ्यावर दूरवर पसरलेले सिंगवरपूर हे राज्य एकलव्याचे वडील हिरण्यधनु यांचे होते. गंगेच्या काठावर वसलेल्या सिरंगवरपूरची ती मजबूत राजधानी होती. त्यावेळी मगध, हस्तिनापूर, मथुरा, चेडी, चिंदेरी या मोठ्या राज्यांसमोर राज्याची सत्ता होती. निषाद हिरण्यधनु आणि त्यांचा सेनापती गिरीवर यांचे शौर्य प्रसिद्ध होते. निषादराज हिरण्यधनु आणि राणी सुलेखा यांच्या प्रेम आणि स्नेहामुळे लोक सुखी आणि समृद्ध होते. राजा आपल्या राज्याचा कारभार मंत्र्याच्या मदतीने चालवत असे. निषादराज हिरण्यधनुला राणी सुलेखापासून मुलगा झाला. त्याचे नाव अभिधुन्मा. इतर त्याला अभय म्हणत. वयाच्या पाचव्या वर्षी एकलव्याच्या शिक्षणाची व्यवस्था कुलीय गुरुकुलात झाली. बालकाची लहानपणापासूनच शस्त्रास्त्रांच्या अभ्यासातील समर्पण आणि निष्ठा पाहून गुरूंनी मुलाला एकलव्य एकलव्य सुनीता हिच्याशी करून दिले. एकलव्याला धनुर्विद्येत उच्च शिक्षण घ्यायचे होते. त्यावेळी गुरु द्रोण धनुर्विद्येत प्रसिद्ध होते, परंतु त्यांनी ब्राह्मण किंवा क्षत्रिय वर्गातील मुलांना शिक्षण दिले. शूद्रांना शिक्षण देण्याचेही ते कट्टर विरोधक होते. महाराज हिरण्यधनूने एकलव्याला खूप समजावले की द्रोण त्याला धनुर्विद्या शिकवणार नाहीत. पण एकलव्याने त्याच्या वडिलांचे ऐकले नाही आणि त्यांच्या शस्त्रास्त्रांच्या ज्ञानाने प्रभावित होऊन तो त्याला स्वतःच एक आपला शिष्य बनवेल असे सांगितले. एकलव्याची विचारसरणी बरोबर नव्हती आणि त्याने द्रोणाला खडसावले आणि आश्रमातून पळवून लावले. तर एकलव्य हा पराभव स्वीकारणारा नव्हता आणि शस्त्रास्त्रांचे प्रशिक्षण घेतल्याशिवाय त्याला घरी परतायचे नव्हते. म्हणून एकलव्याने जंगलात आचार्य द्रोणांची मूर्ती बनवली आणि धनुर्विद्येचा सराव सुरू केला. लवकरच त्याने धनुर्विद्येत प्रावीण्य मिळवले. एकदा द्रोणाचार्य आपल्या शिष्यांसह आणि कुत्र्यासह त्याच जंगलात गेले. त्यावेळी एकलव्य धनुर्विद्येचा सराव करीत होता. एकलव्याला पाहून कुत्रा भुंकायला लागला. कुत्र्याच्या भुंकण्यामुळे एकलव्याचे ध्यान वाढत होते, म्हणून त्याने आपल्या बाणांनी कुत्र्याचे तोंड बंद केले. एकलव्याने कुत्र्याला कोणत्याही प्रकारे दुखापत होऊ नये एवढ्या कौशल्याने बाण मारला.
कुत्रा द्रोणांकडे धावला. असे उत्कृष्ट धनुर्विद्या पाहून द्रोण आणि त्यांचे शिष्य थक्क झाले. या महान धनुर्धराचा शोध सुरू केला. अचानक त्याला एकलव्य दिसला. धनुर्विद्येची कला जी त्यांना केवळ ब्राह्मण आणि क्षत्रियांपुरतीच मर्यादित ठेवायची होती, ती शूद्रांच्या हाती जात असल्याचे पाहून ते चिंतित झाले. तेव्हा त्याला अनुर अर्जुनाला जगातील सर्वोत्तम धनुर्धर बनवायचे वचन आठवले. द्रोणाने एकलव्याला विचारले की तो धनुर्विद्या कसा शिकला? एकलव्याने उत्तर दिले, आचार्य. एकलव्याने द्रोणाच्या मातीच्या मूर्तीकडे बोट दाखवले. द्रोणाने गुरुदक्षिणा म्हणून एकलव्याकडे उजव्या हाताचा अंगठा मागितला. एकलव्याने त्याचा अंगठा कापून गुरु द्रोणांना अर्पण केला. त्यानंतर ते वडील हिरण्यधनू यांच्याकडे गेले. एकलव्याने आपल्या सावध कौशल्याने धनुर्विद्येत पुन्हा प्रावीण्य मिळवले. निषाद वंशाचा राजा झाल्यानंतर एकलव्याने जरासंधाच्या सैन्याच्या वतीने मथुरेवर हल्ला करून यादव सैन्यांचा जवळजवळ नायनाटच केला. याचा उल्लेख विष्णुपुराण आणि हरिवंश पुराणात आढळतो. यादव घराण्यात खळबळ माजली. जेव्हा कृष्णाने एकलव्याला उजव्या हाताच्या चार बोटांनी बाण सोडताना पाहिले, तेव्हा त्यांचा विश्वास बसेना. शेकडो यादव योद्ध्यांना रोखण्यात एकलव्य एकट्यानेच सक्षम होते. या युद्धात श्रीकृष्णाने कपटाने एकलव्याचा वध केला असे म्हणतात. तर तुम्हाला माझी ही कथा कशी वाटली? आवडली असेल तर माझी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.